हे बघा, महापालिका निवडणुकीमध्ये एक भयानक जबरदस्त बातमी आलेली आहे. ते तुम्हाला मी विस्ताराने सांगतो, व्यवस्थित आहे का. एक नवीन रेकॉर्ड म्हणा, फार मोठा रेकॉर्ड यावेळच्या महापालिका निवडणुकीत झालेला आहे. 29 महापालिकांमध्ये निवडणूक झाली होती आणि त्यांचे निकाल आले आणि धक्कादायक म्हणजे 29 पैकी 25 महापालिकांमध्ये महायुतीची सत्ता. 29 पैकी किती? 25 महापालिकांमध्ये महायुती म्हणजे BJP, शिंदे यांची शिवसेना आणि अजित पवारची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, तर 29 पैकी 25मध्ये आली आहे. विशेष म्हणजे मुंबईमध्ये जवळजवळ 28 ते 30 वर्षांनी सत्ता बदल झाली आहे. नाही तर ती ठाकरे घराण्याच्या हातातच राहायची ती सत्ता मुंबई महापालिकेची, तर ती आता महायुतीच्या ताब्यात आलेली आहे. तसंच तुम्ही इकडं पाहणार पुणे, नाशिक, इकडं तुम्ही खानदेशात पाहणार धुळे, जळगाव, नागपूर, अशा महत्त्वाच्या महापालिकांमध्ये सत्ता महायुतीच्या हातात आलेली आहे. विरोधकांनी टक्कर देण्याचा जोरदार प्रतिकारचा प्रयत्न केला, परंतु त्यांना अपेक्षेप्रमाणे यश काही मिळू शकलं नाही. तर पहिल्यांदा म्हणजे एवढ्या महापालिकांमध्ये यश मिळवण्याचे एक जणू विक्रमच केलेला आहे. तर ही शुभेच्छा देशाच्या, महाराष्ट्राच्या विकास हो, हीच शुभेच्छा. जास्तीत जास्त ही माहिती शेअर करा, लोकांना सांगा आणि तुम्हाला आवडली असेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.